हिंदी अनिवार्य नाही पण सक्ती कायम आहे. नेमकं सरकारला आता हे उशिरा आलेलं शहाणपण म्हणायचं का?
नाही नाही, शहाणपण नाही हो. तुम्ही जरा नीट बघा, याच्यामध्ये सरकारने त्या चिमुकल्यांची आणि त्याच्या आई वडिलांची आणि महाराष्ट्रातील जनतेची फसवणूक केलेली आहे.
हम्म. हम्म.
अहो, अनिवार्यवरनं सर्वसाधारण याचा अर्थ काय होतो? आधी स्थगिती देतो म्हणाले होते ना सन्मान्य शिक्षण मंत्री, मग ते खातं करताय काय?
हम्म.
का महाराष्ट्रातील जनतेला मूर्ख समजता की आम्हाला तुम्ही भाषेमध्ये कशा प्रकारची फसवणूक केली कळत नाही?
हम्म.
पाचवीपासून जर हिंदी आहे तर मग पहिलीपासून हिंदी लादून तुम्ही काय करण्याचा प्रयत्न करताय?
हम्म.
इतर भाषांना पटसंख्या वीस पाहिजे.
हम्म.
अहो, महाराष्ट्रातला शेतकरी आत्महत्या करतोय, महाराष्ट्रातल्या मराठी शाळांची वाट लागलेली आहे, शिक्षक नाही आहेत, शिक्षकांचे पगार होत नाहीयेत आणि नवीन कुठलं स्वप्न पडलं?
हम्म. हम्म. हम्म.
ही लाचारी कोणा करताय आणि कोणासाठी करतायत असा माझा शिक्षण मंत्र्यांना सवाल आहे.
हम्म.
त्यांचे अधिकारी काय करतायत? कुठल्या प्रकारचा अभ्यास करून त्यांनी ते शिक्षण मंत्र्यांसमोर ठेवलं होतं?
हम्म.
कुठल्या प्रकारचा पोर्शन आहे? कुठल्या प्रकारचे धडे आहेत?
हम्म.
मनसेने याला कायम विरोध केलेला आहे, याला राजसाहेबांनी विरोध केलेला आहे. आम्ही त्याचे महाराष्ट्र सैनिक आहोत. कुठल्याही परिस्थितीत ही भाषा जी आहे, कुठल्याही भाषेचं कंपल्शन असता कामा नये. शाब्दिक छल करायचा प्रयत्न करू नका, तो आम्ही खपवून घेणार नाही आणि याला कडाडून विरोध केला जाईल.
पण अविनाशजी, हम्म, हम्म.
सर्व भाषेंना समान न्याय दिला पाहिजे.
हम्म. पण अविनाशजी, ज्या हिंदी भाषेसाठी सरकार इतकं आग्रही आहे ते तितकाच अट्टहास मराठीसाठी का केला जात नाही?
हेच तर दुर्दैव आहे ना, हेच तर दुर्दैव आहे की महाराष्ट्रात राहून महाराष्ट्रातून मराठी हाल सोसते आहे. हे दुर्दैव आहे. आपण सगळ्यांनी याच्यावर जागरूकपणे, आपण एक प्रतिष्ठित चॅनल आहात, माझी इतर सर्व राजकारण्यांनाही विनंती आहे, महाराष्ट्रातील जनतेला विनंती आहे की बघा, हे डोळे उघडून बघा.
हम्म.
हा काय फक्त मनसेचा विषय नाही आहे, हा सगळ्या मराठी चॅनलचा, हा मराठी भाषेचा, मराठी माणसाचा आणि सर्वात महत्वाचा महाराष्ट्राचा महत्वाचा विषय आहे की हे एक मार्गाने हिंदीचं हे अनिवार्य करण्याचं धोरण चालू आहे.
हम्म.
ह्यातला भविष्यातला धोका लक्षात घ्या.
हम्म.
हे मी राजकीय दृष्ट्या सांगत नाही, याचा धोका नीट लक्षात घ्या. ह्याच्या पुढे नाही तर भविष्यामध्ये मराठी भाषा एका कोपऱ्यात पडून जाईल आणि मराठी माणूस सुद्धा एका कोपऱ्यात जाईल.
हम्म.
आणि हे मी काही मोठा शोध लावत नाहीये, ह्यांच्या वागण्यावरूनच कळतंय. आणि माझी शिक्षण मंत्र्यांना विनंती आहे की इतके नका वाकू, आपण स्वतः मराठी आहात, आपण स्वतः त्या अधिकाऱ्यांना विचारा की त्या पाच वर्षाच्या मुलाच्या मेंदूवर किती अजून ताण द्यायचा आहे.
हम्म. हम्म.
आणि बाकी सगळ्या गोष्टी याला एकदा बाजूला जातील, परंतु मनसे कुठल्याही प्रकारे अशा प्रकारचं स्थगिती तुम्ही दिलेली नाहीये. स्थगितीवरनं सर्वसाधारण शब्द तुम्ही वापरलेला आहे, त्याचा आम्ही शंभर टक्के निषेध करतो. आणि मनसेकडनं तुम्हाला दिसेल याला विरोध कसा होईल ते.
आता मनसेची या संदर्भातली भूमिका कशी असेल पुढची अविनाशजी?
मला वाटतं मी तुम्हाला सांगितलं, मनसेची भूमिका एकदा विरोधाची असते की तो विरोध कुठल्या टोकाचा असतो हे मी नव्याने सांगायची आवश्यकता नाहीये. चिमुकल्यांना आणि त्याच्या आई वडिलांना आणि पाल्यांना गृहीत धरू नका, त्यांच्या तरी मेंदूशी खेळू नका तुमच्या राजकारणाकरता.
हम्म.
खरं आहे. धन्यवाद अविनाशजी, तुम्ही Jai Maharashtra सोबत बातचीत केली त्या संदर्भामध्ये. त्यामुळे आता हिंदी अनिवार्य नाहीये पण परंतु सक्ती कायम आहे आता. त्यामुळे आता सरकार आता या संदर्भातली नेमकी पुढची भूमिका काय घेतं हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे जर हिंदी भाषा इतर भाषा जर शिकायची असतील तर त्या वीसहून अधिक विद्यार्थी त्या ठिकाणी हवे असतात. तसंच अनिवार्य शब्द जरी मागे घेतला तरी तिसरी भाषा शिकवली जाणार असं सुद्धा आता नव्या नियमामध्ये बोललं जात आहे.